हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना दही धपाटे बनवणार आहोत. एकदम उन्हाळी स्पेशल आयटम असं, उन्हाळा स्पेशल आयटम असं दही धपाटे. पोटभरीचा नाश्ता असतो आपला तो. उन्हाळ्यामध्ये आपण केला तर आपलं पोट भरतं, आपल्याला एनर्जी मिळते, त्याने दह्यामुळे शरीराला थंडावा मिळतो. आणि हे मिक्स पिठं असल्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला प्रोटीन्स, आयर्न सगळं मिळतं आपल्याला. तर चला काय साहित्य घेतलं मी दाखवते. एक वाटी दही घेतलं, बेसन पीठ एक वाटी दही घेतलं, गव्हाचं पीठ घेतलं अर्धा वाटी, अर्धा वाटी बेसन पीठ घेतले. आणि हे ना ज्वारी बाजरी दळून आणलेले, दोन किलो ज्वारी आणि दोन किलो बाजरी असं मिक्स दळून आणलेले हे पीठ आहे दोन वाट्या. आणि एक कांदा मोठ चिरून घेतला. आणि साहित्य बघा, हिरव्या मिरच्या घेतल्या दहा बारा, लसणाच्या पाकळ्या, धना पावडर, लाल तिखट, तीळ, ओवा, हळद, मीठ आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतली. आता प्रथम आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे त्याच्यासाठी. तर मिक्सरचा पॉट घेतले, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे घेतलेत बघा एक चमचा. आता हे असं वाटण आता दरदरीत वाटून घेते, त्यामध्ये मिक्स करणे. याच्यामुळे थालीपीठाला, धिरड्यांना, धपाट्यांना खूप चांगली ट टेस्ट येते याला. आपण धपाटे म्हणतो, धिरडे म्हणतो, Thalipith म्हणतो, आम्ही धपाटे पण म्हणतो, दही धपाटे म्हणतो. तर आता मी चला हे बारीक करून घेते आता मिक्सरमध्ये ओबडधोबड. वाटलंय बघा वाटण असं. आता हे काढून घेते मी वाटीमध्ये एखादे. वाटण वाटून घेतलं बघा ते. आता एक परात घेते, परात घेतली बघा, याच्यामध्ये ते सगळं पीठ आता मिक्स करून घेते. गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ थोडंच घेतलं, एक चमचा तेल मिक्स करून घेते. ते सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, ओवा हातावर क्रश करून टाकते, म्हणजे याने चांगलं चव येते, अशी सुगंध पण छान येतो. हळद थोडीशी, लाल तिखट, धना पावडर, तीळ, भरपूर सारे तीळ टाकले. तिळाने खुसखुशीतपणा येतो आणि आपण हे वाटलेलं वाटण आता हे सगळं पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं, हातानेच असं मिक्स करून घ्यायचं पूर्णतः.
आता याच्यामध्ये दही ॲड करते. हे ताजंच दही आहे घरचं. कांदा कांदा आणि कोथिंबीर टाकल्याने अप्रतिम लागतात असे धपाटे एकदम. आणि भरपूर सारी कोथिंबीर बघा. आमची आजी बनवायची आम्हाला हे धपाटे आणि दही धपाटे असे प्रवासामध्ये नेण्यासाठी बनवायची, सांजोऱ्या बनवायची, परत हे बनवायची धपाटे बनवायचे, दही धपाटे बनवायची, दशम्या बनवायची, गोड दशम्या, तिखट दशम्या बनवायची. माझी आई पण बनवायची आम्हाला पिकनिकला वगैरे जायचं असेल तेव्हा. बघा आता थोडंसं पाणी ॲड करून, थोडं थोडं पाणी ॲड करून ते मळून घ्यायचं. मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून याच्यामध्ये केलं ॲड. पाण्याचा वापर थोडा कमीच करायचा, कारण ज्वारी बाजरीचं पीठ आहे ना पाणी सोडतं, त्यामुळे बेताचंच पाणी टाकून हे करायचं, मिक्स करायचं. कांदा असल्यामुळे त्याला पण पाणी सुटतं. रेडी डो मळून धपाट्याचं. हे बघा पाणी घेतलं वाटीत, तीळ हाताला लावायला आणि तीळ घेतले लावायला. धपाट्याचं रेडी आता. आता इथे गॅसवरती मी तवा पण ठेवला आहे बघा. धपाटे करून घ्यायचे पटापट. रुमाल असं हे करून घेते, ओला करून घेते मी. आणि आपल्याला गव्हाचा आपण कणिक भिजवतो ना, पोळीला उंडा घेतो ना, त्याच्यापेक्षा मोठा उंडा घ्यायचा, असा गोल करून घ्यायचा असा असं. आणि याच्यावरती असा बोटाने थापून घ्यायचा असा, म्हणजे असे ठसे उमटले पाहिजेत आपले बोटाचे याच्यावरती. एकदम खरपूस खमंग असे धपाटे तयार होतात.
कडेने असे थापून घ्यायचे छानपैकी असे, म्हणजे ते छान असे पसरले जातात असे पटकन दाबल्यानंतर. आता बोटाने याला असे होल करून घ्यायचे बघ मध्ये असं साईडला, म्हणजे ते चांगले शेकले जातात चांगले असे. असा धपाटा बनवला बघ. आता तव्यावरती टाकून घेते मी तो. तव्याला थोडं ग्रीस करून घेते तेल लावून. धपाटा टाकून घेते. पाच मिनटं ठेवायचं आणि जे होल आहेत ना त्याच्यामध्ये असं थोडं थोडं तेल टाकायचं, म्हणजे छान असे खरपूस असे भाजले जातात. आणि साईडने पण असं तेल सोडायचं. तुम्ही पण असे नाश्त्याला करून बघा आणि मला सांगा दही धपाटे कसे झाले ते. याच्यावर तीळ टाकून घेते. तीळ टाकायचं राहिले बघा माझे. पलटून घेते. बघा किती सुरेख झाल्या बघा. दोन्ही बाजूने शेकल्या गेल्या बघा, एकदम खमंग असं खरपूस असं. आता काढून घेते बघा, याच्यात टोपल्यामध्ये असं काढून घ्यायचं. किती सुरेख झाले बघा. अजून एक करून दाखवते. पाणी टाकून घेतलं, परत असा उंडा घेतला, गोल करून घ्यायचा असं हाताने असं, याच्यावर असं थापून घ्यायचं चांगलं असं छानपैकी.
याच्यावर तीळ टाकून घेते. पहिले याच्यावर तीळ टाकायचं विसरले ते, तीळ टाकले असे. परत असे तीळ असे दाबून घ्यायचे असे हाताने. आपण मिश्रणामध्ये पण तीळ टाकलेले आणि वरून पण लावते, त्यामुळे असे खमंग आणि खुसखुशीत धपाटे होतात आपले खूप छान असे. तेव्हा आता होल पाडून घ्यायचे याला असे. तेल सोडून घ्यायचं असं साईडने, वरून पण तेल सोडायचं होलमध्ये. पलटून घेते आता मस्त. काढून घेते हा पण बघा. अशा प्रकारे सर्व धपाटे करून घेते मी आता. काढून घेते अजून बघा. दही धपाटे रेडी बघा. दही धपाटे किती सुरेख झालेत बघा. आता मी याच्याबरोबर ना शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे, त्याच्याबरोबर सर्व करणार आहे. तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी याच्याबरोबर सर्व केलं तरी चालेल. असं किती सुरेख दिसतात हाताचे टचे वगैरे. रेडी बघा दही धपाटे किती सुरेख झालेत बघा असे. आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सर्व केले. असेच आम्ही प्रवासामध्ये घेऊन जातो शेंगदाण्याच्या चटणीबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर, तिळाच्या चटणीबरोबर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.